वस्तीतली आहे, जिथं एखादा फ्लॅट घ्यायचा असेल तर सहा सहा कोटी रुपये सात कोटी रुपये द्यावे लागतील असं स्वतः कमीत कमी सा सात कोटीचा फ्लॅट आम्ही विकणार आहोत असं गोखले कन्स्ट्रक्शनच सांगतंय. या दोनशे तीस कोटी रुपयाच्या जमिनीमध्ये आम्ही तीन हजार कोटी रुपये कमावणार आहात आहोत असंही गोखले कन्स्ट्रक्शनचे विशाल गोखले सांगतात. मग हे दोनशे तीस कोटी रुपयाला ही जे जमीन विकली ती संबंधित जे काही ट्रस्टी आहेत त्यांना भीती घालून विकली, विकत घेतली का, ब्लॅकमेल करून विकत घेतली का, का त्या ट्रस्टीने आणि विकत घेणाऱ्यांनी संगनमत करून का टेबलाखालून काळ्या पैशाचा व्यवहार करून विकत घेतलं, हे स्पष्ट झालं पाहिजे. फुले पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. याच पुण्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, रा त्याचबरोबर महर्षी कर्वे, विठ्ठल रामजी शिंदे, टिळक, आगरकर, गोखले यांनी गोरगरिबांच्या पोरांना शिक्षण घेता यावं म्हणून पायाला चिंध्या बांधून वनवन फिरून देणग्या गोळा केल्या, शिक्षण संस्था उभा केल्या, गोरगरिबांची पोरं शिकण्यासाठी संध्या निर्माण केल्या. त्याच पुण्यामध्ये एक जूनपासून दोनशे अडीचशे अडीचशे विद्यार्थ्यांचं हे हॉस्टेल एक जूनपासून बंद आहे असा बोर्ड लावून ही हॉस्टेल जर का हडप करण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर राज्यकर्त्यांची काही जबाबदारी आहे का नाही, हा माझा राज्यकर्त्यांना सवाल आहे.
त्या कन्स्ट्रक्शनवाल्याचीच गाडी मोहोळकर वापरत होते आता असं समोर आलेलं आहे. महापौर.
हो, हेही स्पष्ट झालेलं आहे आणि ते म्हणतात की मी त्याचा भागीदार होतो, हेही त्यांनी कबूल केलेलं आहे. यावरून केवळ मोहोळ नाहीत, मोहोळ हे फक्त वर्ण दिसत आहेत, मोहोळच्या पाठीमागे अजून कोण आहेत, दिल्लीतले आहेत का मुंबईतले आहेत, हेही महाराष्ट्राला कळालं पाहिजे.